नमस्कार सर्वांना. तर काही दिवसातच परत एकदा सहा महिन्यासाठी जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना आहे त्या योजनेची जी वॅकन्सी आहे ते निघणार आहे. जे आता प्रशिक्षणार्थी प्रशिक्षण घेत आहे, ज्यांचं पाच महिने प्रशिक्षण कालावधी वाढलेला आहे, त्यांचं झाल्यानंतर परत एकदा पर इयरला सहा महिन्यासाठी दहा लाख जॉब या मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणामध्ये काढणार आहे. तर ते कशा पद्धतीने काढणार आहे, कुठं अप्लाय करायचं, त्याची सविस्तर माहिती घेऊया. चला बघा, तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणची जी ऑफिशियल वेबसाईट आहे त्या वेबसाईटवर मी येऊन गेलेलो आहे आणि तुम्ही इथं बघू शकता. बघा, ऑब्जेक्टिव्ह त्यांनी सांगितलेलं आहे की याच्यासाठी बजेट पाच हजार पाचशे करोड मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणासाठी बजेट अवेलेबल आहेत. आणि याची जी एजन्सी आहे स्किल डेव्हलपमेंट ऑफिस, महाराष्ट्र राज्याचं जे स्किल डेव्हलपमेंट कौशल्य विकास विभाग आहे याचं सगळं काम ते बघणार आहेत. याच्यासाठी कोण ही जी योजना आहे ती कोणासाठी आहेत आणि याचा फॉर्म कसा भरू शकतात, चला आपण बघूया. ही योजना जे बारावी पास आहेत, I T I झालेला आहे, ज्यांचा डिप्लोमा झालेला आहे, ज्यांचं ग्रॅज्युएशन झालेलं आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, असे सगळे लोक यासाठी अप्लाय करू शकतात. अप्लाय करायची ही लिंक इथं दिलेली आहे, तुम्ही इथं बघू शकतात. C M Y K P Y Mahaswayam dot government dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्ही अप्लाय करू शकतात. बघा, त्याच्यामध्ये कोणकोणते विभाग आहे त्याच्यामध्ये तुम्हाला जॉब मिळू शकतो. याच्यामध्ये इंडस्ट्रीत येतात, स्टार्टअप येतो, गव्हर्नमेंट, सेमी गव्हर्नमेंट असे सगळ्या जागेमध्ये इथं वॅकन्सीज अवेलेबल आहेत. दरवर्षी दहा लाख जॉब ट्रेनिंग ऑपॉर्च्युनिटी यामध्ये अवेलेबल आहेत. दर फायनान्शियल इयरला ही स्कीम राहणार आहेत आणि याच्यामध्ये दहा लाख मुलांना जॉब ऑपॉर्च्युनिटी भेटणार आहेत. आणि याचं जे ड्युरेशन म्हणजे कालावधी आहे तो किती, सहा महिन्याचा याचा कालावधी आहे. म्हणजे सहा महिन्यासाठीच ही जी आहे स्टिपेंड योजना राबवली जाणार आहे. आणि याचं जे मंथली स्टिपेंड आहे म्हणजे जे मानधन आहे तुमच्या डायरेक्ट डीबीटी द्वारे तुमच्या अकाउंटमध्ये प्रत्येक महिन्याला जमा होणार आहे. तर याची क्वालिफिकेशन बघा, ज्या मुलांचं बारावी झालेलं आहे असे सुद्धा मुलं अप्लाय करू शकतात आणि त्यांना जे स्टिपेंड आहे, जे मानधन आहे ते सहा हजार रुपये त्यांना भेटणार आहे. ज्यांचा I T I किंवा दुसरा डिप्लोमा झाला आहे, म्हणजे ज्यांचं डी एड झालेला आहे किंवा ज्यांचा I T I झालेला आहे, अशा मुलांना आठ हजार रुपये भेटणार आहेत. त्यानंतर ज्यांच्याकडे डिग्री आहेत, ज्यांच्याकडे कुठलीही डिग्री असेल, किंवा बी एड झालेला असेल, पोस्ट ग्रॅज्युएशन असेल, म्हणजे डिग्री पासून तर कुठे कुठलंही शिक्षण झालेलं असेल तुम्हाला, post graduation, M B A वगैरे, त्यांना दहा हजार रुपये मानधन असं भेटणार आहे. तीन टप्प्यात मानधन आहे असं, सहा हजार, आठ हजार आणि दहा हजार. तर हे तुम्हाला तुमच्या पात्रतेनुसार, शिक्षणाच्या क्वालिफिकेशन नुसार भेटणार आहे. त्याच्यानंतर तुम्ही इथं बघू शकता कोणकोणते कॅन्डिडेट यासाठी अप्लाय आहेत. बघा, याच्यासाठी अटी दिलेली आहे त्यांनी. याच्यासाठी कॅन्डिडेटचं वय अठरा ते पस्तीस वय पाहिजे. कमीत कमी अठरा आणि जास्तीत जास्त पस्तीस वर्षापर्यंत कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो आणि सहा महिन्याचे, त्याच्यामुळे जे पस्तीस वया गटातील ते सुद्धा अप्लाय करू शकतात. सहा महिने तुमचं स्टिपेंड तुम्हाला भेटेल. बघा, candidate should be have minimum education criteria त्यांनी दिलेला आहे. त्याच्यामध्ये बारावी, I T I, diploma, graduation, post graduation, जे ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ते याच्यासाठी अप्लाय करू शकतात. त्याच्यानंतर पुढची अट आहे, तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असले पाहिजे. तुम्ही जर महाराष्ट्राचे रहिवासी असाल तर तुम्ही यासाठी अप्लाय करू शकता. तुमच्याकडं आधार, तुमचं आधार असलं पाहिजे. त्याच्यानंतर तुमची बँक डिटेल, तुमचं जे बँकेचं अकाउंट आहे ते आधारला लिंक पाहिजे आणि तुम्ही रजिस्टर करू शकता. तुम्हाला काय करायचं आहे, या वेबसाईट जी महास्वयं गव्हर्नमेंट डॉट इन ची जी वेबसाईट आहे, जॉब सीकर मध्ये तुमचं अप्लाय केलेलं असलं पाहिजे. तुम्ही इथं रजिस्ट्रेशन करणं आवश्यक आहे, तर तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. बघा, फॉर इंडस्ट्रीज इस्टॅब्लिशमेंट, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातील जेवढे पण काही वेगवेगळ्या इंडस्ट्रीज आहे त्या याच्यामध्ये सहभागी होणार आहे. त्याच्यामध्ये या लिंकवर त्यांचा सहभाग असणं आवश्यक आहे. त्यांनी तीन वर्ष इंडस्ट्रीज स्टेबिलिटी घेतली पाहिजे. त्याच्यानंतर तुम्हाला अधिक माहितीसाठी इथं कॉन्टॅक्ट इन्फॉर्मेशन सुद्धा दिलेली आहे. बघा, फॉर फ्युचर डिटेल आणि जे ऍप्लिकंट आहे, जे स्टेबिलिटी व्हिजिट नियर, म्हणजे तुम्ही कौशल्य विकास विभागाला सुद्धा भेट देऊ शकतात किंवा हा टोल फ्री नंबर आहे, हेल्पलाईन नंबर एक आठ झिरो झिरो एक दोन झिरो आठ झिरो चार झिरो, या नंबरवर सुद्धा संपर्क करून तुम्ही माहिती घेऊ शकता. तुमच्या जिल्हानिहाय तुम्हाला कधी वॅकन्सी निघणार आहे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची, तुम्ही कोणत्या विभागामध्ये तुम्हाला वॅकन्सी पाहिजे आहे, तुम्ही ही वॅकन्सी कधी निघणार आहे याची सुद्धा डिटेल तुम्हाला ह्या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुम्हाला भेटणार आहे. ज्याही लोकांना पेमेंट मानधन संदर्भात सुद्धा अडचणी आहे त्यांनी या टोल फ्री नंबरवर कॉल करून तुमच्या ज्या काही अडचणी असेल त्याही सोडू शकतात. इथं फ्रीमध्ये तुम्हाला मदत भेटणार आहेत. ही जी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाची जी ऑफिशियल वेबसाईट आहे याची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. इथं अप्लाय फॉर प्रोसेस मध्ये जाऊन सुद्धा तुम्ही अप्लाय करू शकतात. म्हणजे तुम्हाला पहिल्यांदा या वेबसाईटवर अप्लाय करायचे, ज्यांनाही या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर लवकरात लवकर तुम्ही इथं येऊन अप्लाय करा. नक्कीच तुम्हाला या योजनेचा पुढील भवितव्यासाठी, पुढील भविष्यासाठी तुम्हाला या योजनेचा लाभ भेटेल. धन्यवाद.